आता लोकांचे चालले आता सोयाबीन काढून खत फोकायचं, बटाटे लावायचं, कांदे लावायचं. तेव्हा आमचं कांद्याचं रोप पाहत आता अशा पद्धतीने कांद्याचं रोप. हे पहा, काय झालं माहिती का, याला बुरशी पडली, बुरशी. आणि बुरशी पडल्यामुळे ना हे रोप झालं बारीक. बारीक झाल्यानंतर आमच्या तिकडं आहे ना भाऊ भाऊ खत फोकीत आहे. अ दादा, तुला घरी बोलावलंय तुला, तुला आलो आलो. आता अशी सोयाबीन आहे, सोयाबीन वाळली मस्तपैकी. तर ही सोयाबीन वाळली, आता सोयाबीन चालली सांगायची सांगितली बी काय उपनेरनं काढायचंय काम चाललंय. आणि काही खत आहे फुकी त्या. आता आमच्या भाऊ बटाटे लावित आहे. आता बटाटे लावा करताय ना खत फुकीत आहे. एक भाऊ ट्रॅक्टरनं बटाटे लावतो. आता ते आपण खत फुकीतो तर त्या भावाकडे जाऊ. एका भावानं शेडलेट करेल तुम्हाला ते शेड भावानं तिकडे शेडलेट केलेले ते ते पहा दिसतंय पहा. आणि आता हे आमचे बंधू, आता हे आमचे बंधू दादा भाऊ काय करू राहिले तुम्ही?
हा बोल. हा एक खत फुकतोय ना भाऊ, बटाटे लावायसाठी.
बटाटे लावायसाठी सोयाबीन बिबीन
हो, सोयाबीन आहे काय गेल्या पाण्याने सोडून आणि काय सोयाबीन आहे रे भाऊ.
तिथे जाऊ दे सोडते पाण्यानं आता ते सगळ्याच झालं, त्याचं बात नाही.
झालं पण.
गेल्या वर्षी इकडंच बटाटे लावले होते का?
हा हा,
आता किती रान आहे?
हे आहे जवळजवळ 1.5 बिघा.
1.5 बिघ्यामध्ये किती गुणी लागत आहे?
1.5 बिघ्याला जवळजवळ लागत त्या जवळजवळ 12-13 गुणी लागत आहे.
1.5 बिघ्याला 12-13 गुण लागत आहे.
हो.
आता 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 हे काय फूक राहिलं तुम्ही?
हे खत आहे, लेंडी खत आहे, लेंडी खत.
लेंडी खत आहे का?
हा, लेंडी खत.
तुम्ही आता बियाणं आणताना किती 4 नंबर आणलं, 6 नंबर आणलं?
सहा नंबर आणले, सहा सहा सहा.
6 नंबर आणलं. काय भावाचं आणलं बियाणं?
ते आणलं 3400 रुपयाला.
3400 रुपयाचं. आता एवढं किती गुणी लागतील?
आता एवढ्याला लागतील ना जवळजवळ 10-12 गुणी लागतील ना भाऊ.
10-12. गेल्या वर्षी याच्यातच लावलं होतं का?
हो, याच्यातच लावलं होतं.
10 गुणीला किती गुण निघाले होते गेल्या वर्षी?
10 गुणीला जवळजवळ निघाले होते भाऊ, जवळजवळ 125 गुणी निघाले होते भाऊ, 125.
म्हणजे 10 गुणीला एका गुणीला 10 गुणी बा.
पण 10-12 गुणी निघाले होते, 125.
10-12 गुणी निघाले होते.
हो.
म्हणजे गेल्या वर्षी परवडलं होतं बा.
हा,
म्हणजे सोयाबीनचं पीक याच्यात निघालं, बटाट्यात निघालं बा.
निघालं निघालं निघालं.
असं आहे.
असं झालंय बाबा, बरं झालं. पण यंदा आता काय होतंय काय माहिती आता.
हा, यंदा काय होतं ते बरोबर आहे, कारण आमदा सोयाबीनची लय बेकारी झाली.
कसं सोयाबीन गेली, हे पुढचे पिकं काय होतंय काय माहिती.
असं आता ही जी एअर खणली, आता ही जी एअर खणली हो, कोणत्या भावानं खणली एरी?
हा, हे सुनील भाऊन खंदे भाऊ.
ही सुनील भावानं खणली का?
हो हो
ही सुनील भाऊचं खालचं तुकडं का? असं असं असं. आता मावाला मोठ्या भावाचं बटाट लावायचं चाललं असेल
हो, बटाटे लावायचं काम चालू आहे ना भाऊ, बटाटे बटाटे.
असं. आणि वहिनी?
वहिनी आहे ना, खत टाकी ती ना ती.
हा का? आणि आज म्हशी कोण गेलं?
हो, खत टाकी. आज म्हशीकड जगदीशला लावलंय ना.
तुमची सावडी आहे का? आणि मग जगदीश किती किती टाइम?
सावडी सावडी आज 3 दिवस, 3 दिवस तो, 3 दिवस मी.
हा, 3 दिवस तो पाळीखाली.
पाळी पाळी खाली, पाळी पाळी खाली.
नाही नाही, पाळीखालीच बरं राहत नाही, ते माणूस अटकत आहे.
<coughs> 3 दिवस डोक्याला ताण नाही राहत ना.
आता आपण पहिलं बैलांना आपण लावित होतो दाटपाळीनं.
हो, दाटपाळ.
त्याच्यानंतर सरीन लावित होतो.
सरीन लावित होतो बैलानं.
मग बैलाचं चांगलं का ट्रॅक्टरचं चांगलं मग?
आता काय, आता पहिल्यांदाच ट्रॅक्टर नाही तर बैलानेच लावित होतो भाऊ.
कारण
बियाणे लय पैसे जाते रे भाऊ.
अरे कारण बैल आपण बैल पाळितो, बैल आहे आपल्याकडं.
लय, लय, लय पैसे.
आणि त्यातल्या त्यात
काय आता
मग त्यांचे पैसे बोकांडे बसतात, बेण्याचे पैसे बोकांडे बसतात.
बोण्याचे पैसे बोकांडे बसत्या, फणायचे लावायचे बी.
लावायचे बी.
जवळजवळ 3 तास लागले पलटीला, 2.5 तास लागले का आला रोटर मारायला.
हा. आता हे रोटर मारले कोखरेले?
नाही नाही, रोटर मारले याला, हे पाहिजे रोटर मारले.
रोटर मारले की माऊली आता या वावराला रोटर बिटर मारून आता मस्त पैकी आता बैलांना लावायचं, ट्रॅक्टर लावायचं?
हो. ट्रॅक्टरने लावायचे.
आता ट्रॅक्टर याच्यामध्ये बटाटे लावायचे.
माणसं नाही ना लावायला बाबा.
हा, माणसं नाही, माणसं नाही.
माणसं
नाही तर सगळं रेडी कम्प्लीट.
हो.
आणि जागच्या जागी आरा, आपल्याला कुठं जायची गरज नाही.
काय नाही, जागीच आहे.
जागच्या जागी आरा आहे, हाय का नाही?
हा.
जागच्या जागी आरा आहे. आता हे खालचं वावर का उपळेल राहिले का ते?
उपळेल राहिलं, उपळेल.
असं झालं का?
उपळेल राहिलं रे बाबा.
अशी गमतड आहे काय?
हो.
आणि खत फोकून फोकून आपण थकलोच बा आता.
हा हा, थकलो आता, पाय दुखायला लागले आता.
पाय दुखायला लागले आता.
थोडं वेळ बसावं म्हणलो आता.
थोडा वेळ बसावंच लागेल तर काय.
बस.
असं.
बाकी काय चाललंय भाऊ?
बाकी आता काय झालं माहिती आहे का, 2-3 दिवसापासून ब्लॉकच नाही टाकला, जसं बटाटे आणलो तसं.
हा.
ते हप्त्यातून एक दोन तरी ब्लॉक टाकायला लागतोच आपल्याला, तो काय ब्लॉक टाकावाच लागतो असं आहे ते. चला आता आहे ना भाऊ का जातो, भाऊचं बटाटे लावायचं मशीन आहे दाखवू मस्त पैकीत.
हा.
या बा आता दिवाळी आली जवळ आणि पाणी पाय एरीला किती भरपूर पाणी, अजून अजून जमीनच वल्ली आहे. जमीन वल्ली असल्यामुळं विहिरीचं पाणी वर आहे डायरेक्ट आणि जमिनीपासून 1.5 कंगणी वर आहे. आता चाललो आता भावाकडं, बटाटे लावते तिकडे ट्रॅक्टरनं. चला तर आता पुढं. ओ मोठा भाऊ, काय करताय? आता आमचे वहिनी मस्त पैकी टप घेऊन खत बीत ते करतात. आता आमचे मोठे भाऊ. दादा, वावरला किती बेन आणलं तुम्ही?
14 गोणे आणले बाबा आता.
14 गोणे आणले का? किती रान आहे?
दीड बिघाला, एक गुंठा कमी.
1.5 बिघ्याला म्हणजे 14 गुंठे बा, 14 गुंठे वावर.
एक बिघा.
हा, एक बिघा, एक बिघा 8 पांड. हा, एक बिघा, एक बिघा 8 पांडला किती गोण्या?
14 आणले.
14 आणल्या, मग त्याचे काय लागतील त्या? गेल्या वर्षी याच्यातच बटाटे लावले होते का मग?
इकडं वरती होती.
वरती होत्या काय?
याच्यात पाहिलं तर विहिरीच्या वरती.
येरच्या वरतून होत्या का?
ते झाडाच्या वरून.
हा का?
शेडनेटच्या समोर.
हा. मग असं आहे का? सोयाबीन बिबीन सगळं आवडली का आता?
सोयाबीन आवडली.
हा, सोयाबीन बी आवडले सगळे बा.
6 फूट झाली.
6 फूट झाले का?
पडलं तसं ते बी. हा, ते वावर पडेलच आहे.
आता हे उपळाटच वावर, आता जसं सुकल तसं करायचं, जसं सुकल तसं. आता इकून 2 तास मारले, तिकून 2 तास मारले, तिकडं मध्ये तसंच पडलं.
यंदाचं वर्ष काय चाललं ना, रोटर गुतू लागलं रपा रप, गुताय लागलं रोटर.
आ रोटर गप गप गुतायला लागला, ते थोडंसं गोर होतं, त्याच्यामुळं मग ते जमलं.
हम्म.
मंडळी जमीनच लय अवघड आहे आमच्याकडे, काळवाट जमीन आहे आणि एकदा ती तुडावल्याशिवाय पर्याय नाही ना. अशा आमच्याकडे डायरेक्ट गुळाच्याच बेल तर तुडावले का टाळू धरती आणि गावला येतच नाही, डायरेक्ट गुळाच्याच बेल्या होत्या.
तुडावली का टाळू धरती. अशी गावलाय पुढे. हा.
गुळाची बेली उचलून दाखव, तिथलीच गुळाची बेली कशी पाय, डायरेक्ट गुळाची बेला तयार होत्या, गुळच परत. हा, डायरेक्ट गुळाच्याच बेल्या होत्या. लय अवघड काम आहे, दगडापेक्षा निभार.
दगडापेक्षा निभार.
कुत्र्याचे फेकून मारल्या, कुत्रा थांबतच नाही. आता ते आमच्यावाले आले पहा तिकडे, आता बटाटे बसता पैकी ट्रॅक्टर आलाय. आता बटाटे कसे लावी ते तुम्हाला पद्धतशीर दाखवतो. आता सकाळपासून ट्रॅक्टर चालू आहे ना, किती टायमापासून?
होता किती टाइम होता.
हा का, असं
दोन एक तास, 2-1 तास चालला असेल.
2-1 तास चालला असेल का?
दोन एक तास
असं
तास चालला असेल. अर्धा किलोमीटर.
हा का, असं.
अया का वाईट का?
हा, आता हे एक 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 त्याच्यामध्ये टाकायचे आणि तिथं ते एक नळी आहे, त्या नळीतून बरोबर खाली पडत राहते. आणि हे प्रत्येक चौकटीमध्ये एक एक सारखं एक एक हाताने टाकीत राहते या या लागणीनं, आणि बरोबर टायमिंग बटाटे पडत राहते. जास्त करून आमच्या आता अशाच मशीनचा भरपूर झाली. आणि इकून एक माणूस आणि तिकून एक माणूस, दोन्हीकून दोन माणसं आहे, दोन्हीकून दोन माणसं बरोबर दोन्ही पद्धतीने बटाटे टाकायचं काम करते. आणि मागं चाक राहते, चाक फिरत चालत आहे, चाक फिरत चालले का बटाटे पडत चालत आहे बरोबर मापशीर. या अशा पद्धतीने बटाटे पडत राहते. पहिलं बटाटे बैलानंच लावायचं आमच्याकडं ताटपाळीनं, पण आता कसं झालं, लवकर आटापण्याकरता मग ते बैलानं टाईम लागायचा, आराम मोठा राहायचा. आता ट्रॅक्टर निघाल्यामुळं मग निघा ते बेल्या, पण मग घ्यायचं आवरून. आता ते ट्रॅक्टरमुळे सारी ओलही उडून जाते. आणि पहिलं कसं कापून बेणं लावायचं, आता सरळ बेणं आहे आता गोल, त्याच्यामुळे बेणं सडायचा प्रॉब्लेम काय येत नाही. तर एवढ्यामध्ये किती कट्टे निघायला पाहिजे?
गेल्या वर्षी एवढ्या वावरात आमच्या सुनीलला
हा, सुनीलला
175 क्विंटल माल निघाला.
175 क्विंटल म्हणजे नेमके किती भाव?
175 क्विंटल म्हणजे नेमके किती म्हणजे?
म्हणजे बा आम्हाला म्हणायचं बा 175 क्विंटल झालं, पण मग गोण्या किती निघाल्या बा? एका गोणीला किती गळीत झालं बा?
एका गोणीला कमीत कमी 30-35च्या पुढं.
एका गोणीला 35 कट्टे नाही.
नाही, थांब ना, हिशेब करून घे ना.
हा.
9 गोण्या होत्या,
हा.
170 कट्टे निघाले. मग त्याच्या हा.
9 गोण्याला 170 कट्टे निघाले, म्हणजे उत्पन्न चांगली निघाली बा.
सुनीलच्या बटाट्याला कोणीच हात धरला नाही का?
हा ना. आणि सोयाबीन गेल्यावर चांगली झाली असेल त्याला.
नाही, सोयाबीन आम्हाला चालते ना मग त्याला. आम्ही प्रत्येक जण 21, 22, कोणाला 23, 24 असे.
हा. हा. असं झालं होतं.
चौघायला बी आम्हाला जवळजवळ गेल्या वर्षी 95 पोते झाले चौघायला.
आणि औंधा किती झाली?
औंधा मला झाली 6, एकाला झाली 9, एकाला झाली 6 आणि एकाला झाली 5.
हा. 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 म्हणजे 100 पैकी म्हणजे 25% झाली बा.
25 टक्क्याच्या कमी, 20 टक्क्याच्या रेंज मध्ये.
25 टक्क्याच्या पेक्षा कमी, 20 टक्क्याच्या रेंजमध्ये सोयाबीन झाली बा. म्हणजे कुठंतरी म्हणजे गेल्या वर्षाच पैसे याच्यात गेले बा औंधा, असं समजायचं.
हा,
मग आता ते पडून ठेवता येत नाही ना शेतकऱ्याला, आहे का नाही?
कस काय पडत
तुम्ही काय करीत?
हा.
तुम्ही काय करीत?
आणि हात लावर मागून. थांबा थांबा थांबा.
याच्यामध्ये बेणं टाकायचं, टाक रे भाऊ बेणं, चाल खोल गोल.
जाऊ धरा तिकडून. लावू लागाले या.
थांबा थांबा थांबा.
हा
लोटू नका, थांबा, लोटू नका.
वेळ या इकडे अटकली हो.
हा, तिथं अटकली अटकली पाहिजे, तिथं अटकले पाहिजे.
तिकडे करा, तिकडे करा. ए लोट नका ना. तिकडे कर ना, त्याच्यावर घे ना खाते त्याच्यावर.
हा
पिठो घे ना का इकडे परत नाटक दाबली.
नाही ना, इकडून आहे ना.
हा,
आम्हाला जगाच्या पदर
ए गणे भाऊ, एवढीच होईल का? का घेऊन येऊ?
नाही नाही, होईल ना.
होईल ना. किती बसते याच्यामध्ये? एक का दोन गोण बसते?
दोन गोण्या
दोन गोणी बसताय का? किती टायमात संपत दोन गोण्या?
20 मिनिटं
20 मिनिटं.
15 मिनिटं धरून चालायचे, 20 मिनिटं.
हा ना, 15 मिनिटात संपून जाते बा. एका वेगळ्याला किती टाइम लागतो?
आता आम्हाला वावर राहत ना,
हा, तरी
वावर चांगला असलं मग होतो 1-1.5-2 तासाच्या आत.
एक बिघा.
लवकरच होता.
हा, लवकर बरोबर.
घे कवर करून टाका.
तर आता ये ना टाकलं बेन, आता शेवटचे कडबीड राहिले मस्त पैकी. आता 8-8 तास घेतील मारून. ये टाक रे भाऊ खत टाक लगेच मशीन मध्ये.
पाय बर का नारायण.
हा हा
मागे घे थोडी. हा
हा पाय.
हा, पद्धतशीर टाक.
बस, हा
हा, टाकलं खत. खत सुद्धा मशीन डायरेक्ट टाकायचं, डोक्याला सीन नाही परत. तुमच्या का असं जर टाकीत असेल असे बटाटला तर आम्हाला कमेंट करून सांगा, ध्यान करून कमेंट करा बा. आमच्या का असेच बटाटला इथे
आता तिकडून 8 तास घेशील ना.
फार मध्ये जातो बा.
बटाटे लावले, पण मग आता काही पाण्याचा काय अंदाज, काही पाणी काही समजा.
हा, पाणी आहे ना मग.
हा, पाणी जर झाला तर मग कसं काय बाबा? तुला काय वाटतं?
लावले. पाणी झालं तर मग त्याला काय आता ते काय निसर्ग आहे तो, काय होईल त्याचं काय सांगता येते का मग?
आणि आता आबाटाही निघालंय, हवा सुटली.
हा, पण ते नाही, हवा सुटली पाहिजे शक्यतो.
हा?
शक्यतो नाही पावसाचा अंदाज आता.
हा ना,
नाही अंदाज, हवा सुटली नाही, हवा नसती ना
हा,
मग म्हटलं असतं पाणी.
पण आबूट निघाले याचं काय?
आबूट निघालंय फक्त, पण पाणी नाही होणार सध्या, पाऊस नाही आता.
हा, आता या वावरात काय केलं? आता या वावरात
कशात याच्यात गहू केलाय, गहू त्याच्यात गहू केलाय का?
आता हे जे नागरली, हे का करता नागरली?
हे चाललंय त्यांच्यावाला आता गव्हासाठीच चाललंय ते, मोठ्या भावाचं ते.
आणि ते कांद्याचं रोप का बरं पाताळ झालंय?
काय गेलं पावसाने का गेलं पावसाने.
हा, पावसाने गेलं का? तिथल्या रोपाला पाहिलं ते जरा मरी पडेल दिसलं, असं पिवळं पिवळं पडलं, बुरशी जायला दिसलं त्याच्यावर.
ये बी ये हाय बाब, हे पाताळ झाले,
हा,
हे
हे पाताळ झालंय.
पाताळ झाले.
आता ये जे ही पाटी दिसती पेट्रोल पाईपलाईन इथून गेली बा.
हा हा
पेट्रोल मंडळी पेट्रोल लाईन आहे ना, मुंबईचे माल मग तिकडून गेली आपली. ते दिसतंय ना पाटी, पेट्रोल पंपाची लाईन वरती ती कोण आहे ती, आणि वॉचमॅन लोक येत राहतात. तर मुंबई तर डायरेक्ट मनमाड असं,
मनमाड पहिले मनमाड.
मनमाड हा असं. आणि आता शेडमध्ये, शेड नेटमध्ये आता मिरच्या मिरच्या असतील ना?
काय रोपं टाकेल होते का गेले ते सगळे.
हो, रोपं टाकेल होते का?
हा त्याच्यात काय होतं आता, याचं होतं काही कांद्याचं होतं, काही मिरचीचं होतं, गेले ते.
काच काच रोपं टाकेल होते. हा मंडळी पाहिलं आमच्या गावा असं नागर होता, नागर. या नागरानं ना बटाट लावायचो आम्ही, आणि काढायला हाच नागर होता. काय याच नागरानं आम्ही बटाट लावायचो बी आणि काढायचो बी. आणि सुना भाऊ काय करू तिकडं? सुना भाऊ हा काय करतोय? आलो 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 तिकडेच आलो आता. मग शेडनेट मध्ये आता काहीच नाही राहिलं.
काहीच नाही, काहीच नाही आता, ते ते करायचं आता.
हा का,
त्याच्यात मोडून आणि पुन्हा काय ते टाकू दुसरं.
दुसरं काहीतरी टाकायचं
हो
असं भानगड.
बटाटे चालू आहे का? झाले का लावायचे?
आता बटाटे तिकून आवरले लावायचे. आता इकडे ट्रॅक्टर येऊ राहिले आता इकडं. हा, आता इकडे ट्रॅक्टर येणार आहे. बटाटे तिकून लावून झाली.
तिथल्या गोळ्या संपल्या का? आहे
तिथल्या गोण्या संपल्या आता, सगळं संपल्या तिथल्या गोणी.
सगळ्या?
आता इकडेच येऊ राहिले ट्रॅक्टर.
चालेल. किती गोण्या संपल्या तिथल्या?
पाहिलं बरं.
10 गोण्या म्हणतो आता तिकडे म्हण, 10 गोण्यात व्हायला, पण तो भाऊ म्हण मोठा 10 गोण्यात कंप्लीट झालं म्हणून वावर.
हां हां.
आणि 10 गोण्याचा भाऊला अंदाज होताच.
हे होतंय का नाही काय माहिती, एवढं चार गोण्यांमध्ये.
आता इथं किती 4 गोण्या का?
हां.
हे खालचं वावर ना आणि इकडचं वावर इकडं असं.
हां. वेगळं. मावा लय नाही होणार मला वाटतं.
4 गोण्यात नाही होणार.
नाही.
गोण्या असतील ना घरी? नाही पाहू मग आता समजा बाबा आलं काय मी तर मग उद्याच्याला, उद्या परवा देऊ लावून नाही बघू मग काय.
बघू. जाऊ दे बरं, पाहू.
हा
पाहू.
पाणी बिणी काय घेतलं का नाही, प्याला बिला नाही काय, जेवण बिवण नाश्ता सगळं झालं ना?
पाणी बिणी सगळं झालंय सगळं झालंय पाणी बिणी.
हा ना. आता पण आता ते तिथले जे बटाटे लावायला दिसले ना तिथले, किती दिवस झाले तिथे बटाटे लावून तिथले?
आता चौथा दिवस आहे आजचा.
म्हणजे उद्या परवा पाणी सोडावंच लागेल, कारण वावरले बाखर बाखर झाले, कारण ट्रॅक्टरनं तोडून ते सारे चिकाटे निघाल्यामुळं पाणी सोडावंच लागेल.
पाणी
तसे ते बटाटे वर निघणार नाही पटकन.
लगेच सोडायला लागेल पाणी.
पाणी सोडावंच लागेल, कारण हवा शिरते ना मध्ये.
एवढं लवकर पाणी सोडायचं म्हणल्यावर आता काय करावं?
त्याला काय पर्याय मग आता. पहिलं कसं आपण वावर वालवायचो, दाट पाळणे टाकायचो, बटाटे लावायचो, ते आता तो उतरूच पाणी भरावं नाही नव्हतं लागत.
हो, ते आखी उतरून पडायची.
आणि आता ते सिस्टीम बदलल्यामुळे ते पाणी भरावंच लागेल ना आता, ते त्याशिवाय पर्यायच नाही ना.
100%, 100%, 100%.
हा
ते काय बोलायचंच नाही आज.
तुमच्याकडे बटाटे लावल्यावर किती दिवसानं पाणी भरतं आम्हाला कमेंट करून सांगा माऊली, तुमच्याकडं लावित असेल तर. तर आता तुम्हाला आता लावताना दाखवलं, आता परत उगल्यानंतर सुद्धा तुम्हाला आम्ही याचा व्हिडिओ तुम्हाला टाकू तुम्हाला.
दाखवतो.
आता पुढे जाऊ, आता अजून काय राहिले. आमचे सुना भाऊ सोयाबीन बिबीन सोंगू राहिले या बा. सोयाबीन दाखव, हातात घेऊन दाखव, सोयाबीन सोंगतो की नाही दाखव त्यांना. हा या बा कशी सोंगू राहिले पा या बा. हा मग औंधाचे कसं काय सोयाबीन कसं काय निघते काय आज औंधा काही?
त्याच्या सोयाबीनचं नावच काढायचं नाही आता.
हा ना. गेल्या वर्षी किती सोयाबीन झाली होती?
थोडासा गेल्या वर्षी झाली होती मला जवळजवळ 30 पोते.
गेल्या वर्षी 30 पोत झाली होती का? आणि औंधा?
औंधा 5 पोते झाली.
औंधा 5 पोते झाली का?
शेतकरी जीवच मरून गेलाय.
आता तर काय जे झालं ते झालं, पण सोयाबीनची कसं आपण बटाट्याच काढूच बा.
ते नाही कधी सांगायचं, पुढचं सांगायचं नाही, आज चाललंय ते.
हा ना, असं आहे का?
पुढचं काय सांगायचं, गेले बटाटे झाले, पंजाब निघालं का बॉम्बाला खेळ झालं.
पुढचं काय सांगायचं बरोबर आहे.
रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी ते करायचं सुनापतू म्हणतो ते रामकृष्ण हरी.
मसा रामकृष्ण हरी. हां,
आता फक्त एवढंच वावर राहिलं का सांगायचं? ओके ना. आणि हे जे रॉप दिसतंय हे यानच रॉप आहे का?
हे आणच
लय पातळ रॉप झालं हे पण.
आता रोप काय आता आलं का तिडच येतं का?
हा ना.
का झालं? तुझा आंबाच्या बाहेर होता का?
आता का झालं? नाही नाही, बाहेर नव्हतो,
परिस्थिती माहिती आहे ना काय झाली?
बाहेर नव्हतो, गोष्ट खरी सगळी परिस्थिती माहिती. पण मग आता सगळे सुविधा निघाली, बुरशीनाशक निघाले, खतं निघाली, आता सगळ्या काही गोष्टी हातात आहे मानवाच्या बी.
तो म्हणलं किती आता तो काय केलं?
तो मा हातात तो व्हिडिओ काढायचं झालं नसतं ते धरून काय करतो?
आता मा हातात कसं, आता मा हातात व्हिडिओ काढायचा आहे. व्हिडिओ काढायचा आहे मावाला बी.
तुला जामगावमध्ये राहून तो काय केलं सांग.
जामगावमध्ये राहून काय केलं?
तुला किती उत्पन्न काय वाटलं एवढं सांग.
नाही, खाऊन पिऊन सुखी आहे आपण काय.
नाही नाही, चुकीचं बोलतो सुखीला काय करतो?
खाऊन पिऊन खाऊन पिऊन सुखी,
मग खाऊन पिऊन कोण सुखी नाही?
खाऊन पिऊन पद्धतशीर सुखी, त्याच्याबद्दल काय वाद नाही.
नाही नाही, खाऊन पिऊन सुखी तर सगळेच आहे, पण ते कष्टाच्या मानानं सांग ना.
खाऊन पिऊन आता चालूच आहे आता कसं
तणनाशक मार, सगळंच कर, फायदा काय?
नाही.
पाऊस चालल्यावर काय तणनाशक काय करणार?
मंडळी आमच्या का अशीच गमत आहे, किती उड्या जरी मारल्या ना फक्त आनंदी आनंद मानायचा आहे, फक्त मानायचा आनंदी आनंद.
मानायचं हे मान्य करेल, फक्त एवढंच मान्य करेल, बाकीचं तो आलंय.
आणि मिरची भाकर खाऊन जगणं आहे आणि पुढले दिवस पाहायचे, देवनाम घेत राहायचं, पुढले दिवस पाहायचे. प्रत्येकाचे विचार आगळे वेगळे राहते, सगळ्याच्या विचारामध्ये बदल आहे. आता एकला सोना भाऊ बसलाय, आता सोयाबीन संगीत आलाय, बसलाय सोयाबीन संगीत.
मग आता करतो काय?
असं गेल्या वर्षी किती बटाटे निघाल सोना भाऊ?
आणि गेल्या वर्षी जवळजवळ 9 कट्ट्याला 260 गोण्या निघाल्या.
पहा, गेल्या वर्षी 9 कट्टे लावले होते, 9 कट्ट्याला 160 गोण्या बटाटे निघाले होते. कुठंतरी कसं इकडे तिकडे होती, चालूच आहे, काय विलास त्याला. औंधा काय विचार आहे?
35,000 मागच्या वर्षी खर्च केला होता.
गेल्या वर्षी 35,000 रुपये खर्च केला होता, 1.75 लाख रुपये बटाटे झाले होते.
1.75 लाख रुपये झाले बटाटे.
सोयाबीन सुद्धा किती 30 पोते झाली होती, औंधा 5 पोते झाले होते.
म्हणजे मग पुढचं बटाट्याचं काय?
पुढचं बटाट्याचं काय, पुढची बात पुढं चालूच राहतंय.
आज काय आहे ते आजचं महत्त्वाचं आहे. बाजार गेला, हवामान सगळ्यात महत्त्वाचं हवामान आहे.
आता पाण्याचा काय अंदाज वाटतोय?
पाण्याचं काय आता काय त्याचं काय काय ते
कारण बटाटे बिटाटे लावल्या, पाण्याचा काय अंदाज आहे?
पाण्याचं काय ते सांगू शकत नाही. निसर्गा पुढं कोणी नो अपील.
निसर्गापुढं काय अपील आहे, कोणापर्यंत बरोबर आहे ते, इतक्यात काय ते इतक्यात काय. हे मग वारं सुटलं होतं, मगाशी वारं सुटलं होतं, हे आता लगेच गरम झालंय, वाकार ऊन पडलंय आता.
माणसाचा भरोसा नाही तर पावसाचा.
मंडळी आता हे बघा जर्सी गाय, जेव्हा ऊन खाली झालं तेव्हा ही चरायला लागली आणि चरतच नाही लवकर, उन्हात बसती, उन्हात बसून किती उन्हात चरणारच नाही, घरी गेले का मग चारा खाणार. ही त्याच्यापेक्षा जुनी गाय म्हातारी गाय, हिला ऊन असो ताण असो काही असो टकाट चरत राहणार. परत तिकडे एक वासरी कमी टाक्यावरची, कमी टाक्यावरचेच जनावर, कमी टाक्यावरचे जनावर मस्तपैकी चरत आहे.
चला तर आता माग म्हसोबाचं मंदिर दिसतंय, आता म्हसोबाचं दर्शन करून येऊ. माशा जनावर सारख्या तुडीत राहत्या, चरून देते नाही जनावरायला. ती काय आताशी पाहिले येताची आणि ही तिसरी येताची गाय, तरी टाणा नाही. तिकडे एक वासरी, आता आता तिचे लागण झाली. चारायला भनाड चारायच्या बाकी. हे बघ, गेला भात वाळून हा. आणि दिवाळी आली जवळ आता. निघाली कुठं मुडं आणि एवढा खास नाही, पाण्यामुळं खेळ होऊन गेला सगळा. इकडे वर वर जागा आली, याला लागत मोटरनं पाणी भरायला. चला तर आता म्हसोबाचं दर्शन घेऊ. हो म्हसोबा महाराज आहे नमा. ओम नमो आदेश. चला मंडळी, आता म्हसोबाचं दर्शन वगैरे घेऊ. हो म्हसोबा महाराज आहे नमा आदेश. मंडळी, मग व्हिडिओ बनवला, आता याच्यात जी जी माहिती मिळाली ती माहिती देण्याचा प्रयत्न केला. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा, दुसरा व्हिडिओ आम्हाला टाकता येतो. चला मग, रामकृष्ण हरी. जय जय.